हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी अनोख्या पद्धतीने गणपतीला निरोप देत गणपती विसर्जन केले. जाताना त्यांनी गणरायाला प्रार्थना केली, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, येताना वक्फ बोर्ड रद्द करून या, अशा पद्धतीचे फलक लावून श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले.
आज आपल्या हिंदू एकतेसाठी हा गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी साजरा केलाय. पण आपल्या हिंदूच्या विरोधातच कितीतरी कायदे आहेत. त्यातला एक वक्फ बोर्डाचा कायदा, तो वक्फ बोर्डाच्या कायद्यामुळे कितीतरी हिंदूंचे जागे जमिनी, मंदिराचे जागे जमिनी त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत. त्यासाठी मोदींनी संसदेमध्ये बिल पास करायला लागलेत वक्फ बोर्ड रद्द व्हावं म्हणून. त्यासाठी त्यांनी र-, राय मागितली होती की सर्वांनी राय द्या, तर नऊ कोटी मुसलमानांनी राय दिली, अडीच कोटी हिंदूंनी राय दिली. त्यामुळं आम्ही वक्फ बोर्ड का आहे यासाठी आम्ही गणपतीला प्रार्थना करण्यासाठी एक बोर्ड केलेला आहे की गणेशा तू गणपती बाप्पा तू लव-, पुढच्या वर्षी लवकर ये, येताना वक्फ बोर्ड रद्द करून ये, अशी आम्ही प्रार्थना केली आणि इथं आम्ही ते बोर्ड लावलेला आहे. तरी सर्व हिंदूंना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येनं आपली राय ही संसदेला द्या की जेणेकरून आपला वक्फ बोर्डाचा कायदा रद्द होईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.